मला लिहिण्याचा नाद आहे, तसा माणसाला माणूस करण्याचाही नाद आहे. आणि माझ्या लक्षात येतं की आयुष्य जेवढं मिळालं ना तेवढं कच्चून वापरता आलं पाहिजे या दोन कामांसाठी. जगातला शेवटचा माणूस माणूस झाला पाहिजे. मला नेहमी वाटत राहतं वाचायला आणि लिहायला आयुष्य मिळालं पाहिजे खूप दीर्घ. जगात साहित्य या शब्दाची अंतिम व्याख्या करणारा माणूस जन्माला येत नाही. तुमच्या मरणानंतर जे दोन तीन हजार वर्षांनी तरी टिकून दिसतं त्याला म्हणायचं चांगलं साहित्य. श्वास चालू असतात ही निसर्गाची देणगी आहे, काही गणित नाही. तुम्ही तुमचे जगत राहता आणि ज्या तुम्ही काही लढाबिडा वापरता तसलं काही नसतं. लढाई जगण्यात लढाई नसतेच मुळात, जगणं जगणं असतं केवळ. तुम्ही जगत राहता, निभावत राहता आणि तुम्हाला मरण नको असतं, मरण नको असतं म्हणून तुम्ही धडपडत राहता. तर त्याला लढाईसारखा एक आवडावे शब्द वापरणं मला फार गैर वाटतं. हे जगणं निभावणं आहे. मग ते काय होऊ दे रोगराई. आणि एक आहे की जसं आरोग्य दिलंय निसर्गानं तसं निसर्गानं तुम्हाला रोगराई सुद्धा बहाल केलेलं आहे. तर निसर्गानं दिलेलं आरोग्य तुम्ही स्वीकारणार आणि निसर्गानं दिलेलं अनारोग्य स्वीकारणार नाही, असं कसं? बरं, माणूस एवढा प्रगत आहे की माणसानं अनारोग्यासाठी वेगवेगळ्या व्यवस्था शोधलेल्या आहेत. डॉक्टर्स असतात, औषधं असतात, अमुक असतं तमुक असतं, ते वापर करून तुम्ही जगणं निभावतो ना पुन्हा. हां, तर आणि ऊर्जा काय, ऊर्जा नस नाही वापरली जगण्याची तर मरण येईल. तर मरण तर कुणालाच नको असतं, ते मलाही नको आहे. त्यामुळे ऊर्जा वापरून वापरून पुन्हा पुन्हा उभं राहणं. आणि तो जे मगाशी म्हणत होतो मी, नाद आहे मला, मला लिहिण्याचा नाद आहे, तसा माणसाला माणूस करण्याचाही नाद आहे. आणि माझ्या लक्षात येतं की आयुष्य जेवढं मिळालं ना तेवढं कच्चून वापरता आलं पाहिजे या दोन कामांसाठी. आणि लिहिण्यात नाही पुन्हा माणूसपणाकडे जाण्याची ती प्रक्रिया आहे. आणि आता संघटनात्मक काम आहे तर यात नाही माणूसपणा. तर मला असं वाटत राहतं की या दोन्हीसाठी माझं लिहिणं आणि जगणं वापरता आलं पाहिजे. त्यामुळे त्या ऊर्जेसाठी आवश्यकच आहे. आत्ता लक्षात आलंय भूमिका पक्की आहे, त्यामुळे आता प्रत्येक श्वास या भूमिकेसाठी जगायचं असं ठरलंय, नियोजन त्याचं झालंय. त्यातनं जर वेळेला प्रत्येक वेळेला इतके उपक्रम सुचतात, इतकी माणसं आता गोळा होत आहेत, मग या सगळ्या माणसांचं एक काही काम करत राहणं वगैरे हे इतकं ठरून गेलंय आता. ते आता फक्त विकसित होत राहील याची व्यवस्था करणं. माझ्यानंतरही माझ्या पिढ्या, पुढच्या पिढ्या, तुमच्या पिढ्यांनी हे सांभाळत राहावं आणि कसं निभवायचं ते तुमचं तुम्ही ठरवावं. माझ्या भूमिका कळल्यात आता, कळल्यात ना? तर मला आता त्याची पर्वा नाही राहिली. आता मी काही एखाद्या कोपऱ्यात बसूनही काही करत राहिलो तर त्या उपक्रमाचाच भाग असणार आणि उपक्रम तर घेतच राहणार. आगामी नियोजन वगैरे काही नाही. आगामी नियोजन फक्त एका गोष्टीचं आहे, जगातला शेवटचा माणूस माणूस झाला पाहिजे. मग ते किती वर्षाचा कार्यक्रम मला नाही माहिती, कारण ही मात्र ही मात्र झुंज आहे. माणूस म्हणून नैतिक आणि आदर्श आणि आनंदी जगता येऊ शकेल अशी ती भूमिका आहे. ती संघटनेची आहे, माझी पण आहे. ही भूमिका पोचवत राहणं, भोंदूपणानं, काल्पनिकतेनं व्या व्यग्र असलेल्या आणि गुरफटलेल्या सगळ्या जगापर्यंत घेऊन जाणं ही एक वेगळ्या प्रकारची झुंज आहे. बरं, ही युद्ध न करता सांगायची आहे, ही लढाई न करता सांगायची आहे, ही समजुतीनं सांगायची आहे, हात जोडून सांगायची आहे, तर याला थोडा वेळ लागणार. तर मग पण एक आहे की आता मला जाणवतं की मी जी भूमिका मांडली ते कळणारे लोक खूप आहेत. आता कणभर कळत असेल त्यांना, त्याचा विकास ते करतील, हां, आणि भावी पिढ्यांपर्यंत जाईलच काम. माझ्या आयुष्याचं त्या अर्थानं आता झालेलं आहे आणि आता उरलेले उघड आहे की उरलेले श्वास याच कामासाठी वापरणार मी. जोवर मी जगत राहीन तोवर मी हेच करत राहणार. दुसरं करण्यासारखं काय आहे आणि करायचं कशाला? आणि मला वाटतं हेच मेजर काम आहे, मुख्य काम आहे की माणूस अजून माणूसच व्हायचा आहे, तर त्याला त्या तिकडं माणूसपणाकडे नेणं हे गरजेचं वाटत राहतं. मग लिहिण्यातनं असेल, उपक्रमांमधनं असेल, भाषणांमधनं असेल, अगदी रोखठोक बोलण्यातनं असेल, खाजगीत बसल्यानंतर शिव्या देण्यातनं असेल, पण धडपड तीच आहे. माझ्या हृदयातनं येणारा प्रत्येक स्पंदन फक्त माणूसपणाची हाक मारतं. तर मला ने वेगळं नियोजन करण्याची गरज आहे असं नाही वाटत. मी लिहित राहतो म्हणा म्हणालो, मला काही खरंच नाही. आंतरिक पातळीवर ना मला याचा आनंद होतो. भोवती खूप लोक असता तुम्ही आणि तुमच्याशी बोलताना मग पुरस्कार मिळाला आहे, पैसे मिळतात याचे, तर मलाही जगायला पैसे लागतात, संघटना चालवायला पैसे लागतात, त्यामुळे याचे पैसे मिळतात याचा आनंद होतो. पण हा खरा आनंद नाही. माझा खरा आनंद लिहिण्यात आहे. लिहित राहिलं पाहिजे. मला नेहमी वाटत राहतं वाचायला आणि लिहायला आयुष्य मिळालं पाहिजे खूप दीर्घ, आणि शेवटच्या श्वासापर्यंत ठणठणीत आयुष्य मिळालं पाहिजे. माझे डोळे, मेंदू आणि हात शाबूत असले पाहिजेत. एवढे तीन अवयव शाबूत असतील ना तर मी खूप लिहीन आणि खूप वाचेन. तर एवढ्यासाठी एक आयुष्य वापरता आलं पाहिजे असं वाटत राहतं. यात आगामी नियोजन वगैरे काही नाही. कादंबऱ्या लिहित राहतो, कथा लिहित राहतो, लेख लिहित राहतो, हे हा प्रवास चालत राहणार आहे. आणि आता मला अजून वाटतं की बऱ्यापैकी जगेन मी अजूनही काही काळ, त्यामुळं त्यात हातून काही लिहून होईलच, होत राहावं, ते चांगलं की वाईट माहीत नाही. एक गंभीर विधान तुमच्याकडे नोंदवून ठेवतो. आपल्याकडे साहित्याबद्दल फार वादग्रस्तता असते. हे चांगलं लिहितात, हे वाईट लिहितात. हे जगात साहित्य या शब्दाची अंतिम व्याख्या करणारा माणूस जन्माला येत नाही.
कधीही जन्मत नाही. साहित्याची अंतिम व्याख्या कोणालाही सांगता येत नाही, हे फार गंभीर विधान आहे. आणि भविष्यात सुद्धा तसा माणूस जन्माला येणं शक्य नाही. याचं खरं कारण प्रत्येकाला वाटतं मला जे वाटतंय ती साहित्याची अंतिम व्याख्या आहे आणि कोणाचीही कोणाची व्याख्या जुळत नाही. त्यामुळे साहित्यात चांगलं वाईट काही नाही. चांगलं वाईट ठरतं कधी? तुम्ही लिहित राहा, लिहित राहा आणि एकदा मरा. मरून झालं तुमचं की नंतर समजा दोन चार हजार वर्षांनी जर ते टिकलेलं असेल, लोकांमध्ये भावना अशी असेल की हे वाचल्यानं आपल्या जगण्याला उपयोग होतो, ते जे साहित्य असेल ते साहित्य चांगलं साहित्य. तुमच्या मरणानंतर जे दोन तीन हजार वर्षांनी तरी टिकून दिसतं त्याला म्हणायचं चांगलं साहित्य. तर हे काम कोण करतं? तर काळ आणि समाज करतो. काळ आणि समाज हाच साहित्याचा एक निकष आहे, माणसं नाहीत. त्यामुळे माणसं जेव्हा सांगतात हे वाईट आहे हे चांगलं आहे, त्याच्यावर शक्यतो विश्वास ठेवू नये. साधारणपणे एक दोन अडीच हजार वर्षानंतर पुन्हा जिवंत होऊन पाहावे की राजन खान आहेत का या साहित्यसृष्टीत जिवंत अजून, तर मग समजायचं राजन खान चांगला लेखक. तर मला घेणंच नाही दोन तीन हजार वर्षानंतरचं, माझं काम आहे लिहिता येतं मला, मी लिहून ठेवलं पाहिजे आणि मनात येतं ते खरं खरं लिहिलं पाहिजे. माणूसपणाच्या ओढीचं जी काही खऱ्या कल्पना डोक्यात आहेत ते लिहिलं पाहिजे, मी लिहून ठेवेन. चांगलं की वाईट हे ठरवायचं काम काळाचं आणि व्यापक समाजाचं आहे असं मला वाटतं. जर दोन तीन हजार वर्षांनी मी असलो तर चांगला लेखक असेल, नसलो तर चालेल, काही बिघडत नाही, कोणीतरी दुसरा चांगला लेखक होईल. ही प्रक्रिया चालत राहणारी आहे.